Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. दि इचलकरंजी बार असोसिएशन यांच्या वतीने संविधान दिन साजरा व सव्वीस अकरा हल्ल्यातील शहीदांना श्रद्धांजली. दि इचलकरंजी बार असोसिएशन इचलकरंजी यांच्या वतीने संविधान दिन साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश सो माननीय मंदार नेर्लेकर हे होते. या कार्यक्रमात सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या हुतात्म्यांनाही श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर संविधान दिन साजरा करण्यात आला. यावेळी संविधान उद्देशिकेचे वाचन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय नेर्लेकर साहेब यांचे स्वागत अध्यक्ष ॲडव्होकेट तोष्णीवाल साहेब यांनी पुष्पगुच्छ देऊन केले. त्यानंतर संविधानाची व त्यातील नागरिकांच्या बाबत शिक्षणासंबंधी असलेल्या तरतुदीबाबत विश्लेषण केले. तसेच संविधानाबाबत व त्याच्या निर्मिती व इतर तरतुदीबाबत ॲडव्होकेट संदीप कदम हुपरी यांनी मार्गदर्शन केले. यावेळी त्यांचा सत्कार बारचे सेक्रेटरी ॲडव्होकेट अभिजित माने यांनी केला. यावेळी दि इचलकरंजी बार असोसिएशनतर्फे वकिलांच्यासाठी तज्ज्ञ व अभ्यासू वक्त्यांचे मार्गदर्शन व्याख्यान सिरीजची सुरुवात करण्यात ही करण्यात आली. यावेळी त्याची सुरुवात ॲडव्होकेट I am जमादार व ॲडव्होकेट डी एम लटके यांच्या अथक परिश्रमातून झाली. यासाठी त्यांचा विशेष सत्कार बार असोसिएशनचे विद्यमान उपाध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र सुतार यांनी केला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महिला प्रतिनिधी ॲडव्होकेट हनबर मॅडम यांनी केले. यावेळी या कार्यक्रमासाठी दि इचलकरंजी बार असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, कार्यकारिणी सदस्य व वकील मोठ्या संख्येने उपस्थित होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.